कोणती?
नाल्याची आमच्या.
भाड्यानं आण म्हणावं. भाड्यानं आणून केस बांधून देतोय, भाड्यानं आणून ते तुझा भाडं करतो आम्ही. अरे बाबा, आपण आपलं काम होतंय म्हणूनच सहकार्य करतोय, पण साला आपलं पण काम होईना. लोकांचं होऊ लागलं का?
नाही.
नाही. नाही. होऊ कोणाचं लागलं? यांचं. काय संबंध आला?
काही संबंध नाही, प्रायव्हेट काम आहे.
सरकारी कामावरचे लोक कुठं काम करतायत? प्रायव्हेट कामावरती. बरं, ते का प्रायव्हेट काम तरी कायदेशीर आहे का? उत्तर आहे नाही. आणि सरकारी काम काय चलते रहेगा, हम होंगे कामयाब एक दिन. एक दिन कधी यायचा?
है काम
हा? मागच्या वेळेला पाणी तुंबलं, रस्ता बंद पडला होता का नव्हता पडला?
हो, पडला होता.
आता परत रस्ता बंद पडला. उद्या स्मशानभूमी पाण्यात गेली, इकडची स्मशानभूमी पाण्यात गेली. मी मेलो, जाणार कुठं तुम्ही मला?
नाही, बरोबर आहे.
सरकारी अधिकाऱ्याला बंदूक उडवावं लागते ना आकाशात, ठाक ठाक ठाक, उभं करावं लागतील ना 5-25 पोलीस.
नाही, बरोबर आहे.
ते कुठं उभं राहायचे?
तेच ना मग.
त्याला काहीतरी करावं लागेल ना. म्हणून आपण हे करायचंय आणि हे ठोकायचंय, जायचं नाही तो बस हे. आणि जो आता घरी जाईल तो बोगस.
बरोबर
नंतर ओळायचं नाही ते आज झालं, भानगडी झाल्या. भानगडी काय झाल्या? जेव्हा करत होतो तेव्हा कुठं कुठं होता?
हो.
ठीक आहे पत्रकार महोदय, ठीक आहे. प्रायव्हेट काम गैरकानूनी हो गया, गैरकानूनी हो गया, पड़ेगी इसकी आपको काटनी पड़ेगी. काय आहे? ताजमहल नाव तुम्ही म्हणा, उद्या ताजमहलची खोली आमची आहे, आग्र्याचा किल्ला आमचा आहे म्हणाल. अरे देशाचा पंतप्रधान म्हणत नाही, किल्ल्यावर जातो, भाषण करतो आणि घरी परत येतो. तुम्ही सगळे काय लावले धंदे? ते काय आहे? तर त्या नदीच्या पात्रामध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन करताय, उस लावताय, तुम्ही काय करताय? तलाठी येणार तुम्ही? हे धंदे करता तुम्ही? तुमचे बाकीच्या धंद्याबद्दल मी कधी काही बोलतो तुम्हाला? मला मला माहित नाही तुम्हाला वाटतं? तुम्हाला एक महिना झालो असतो का 10 महिने झालो असतो, विषय तो नाहीये. हे समोर दिसत नाही तुमचं, हे तुमच्या कार्यक्षेत्रातला विषय नाहीये. मग एक महिना तुम्ही काय केळं खाल्ली? तुम्ही बघितलं नाही काय चाललंय म्हणून? काय चाललंय काय हे? हे समोर दिसत नाही, हे योग्य आहे? जरा फिरवा रे कॅमेरे तिकडे. नदी पात्रामध्ये कन्स्ट्रक्शन चाललंय, झालंय, तिकडे ऊस लावलाय आणि तुम्ही रेव्हेन्यू ऑफिसर आहात.
पोलीस आहेत, फिर्याद द्या आणि या माणसावरती, या मालकावरती आणि या कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल करायला पत्र द्या ताबडतोब की हे गैर बेकायदेशीररित्या कन्स्ट्रक्शन केलंय म्हणून. आणि जागेवरती ऑर्डर घेऊन त्याला तोडा, नाहीतर त्याच्यात तुमच्या पाठीमागे लागावं लागेल. प्रांतांना मी सांगितलंय काय सांगायचं ते, तहसीलदारांना पण सांगितलंय. हे काय? This is not done. तुम्ही बाकी तुम्हाला काय गोंधळ घालायचो घाला हो. हे काय? हे असं कोण सहन करेल? हे काय चाललंय? म्हणजे समोर तुम्ही खून कराल, समोर उडवाल एखाद्याला डायरेक्ट 302 ठाक, आणि काहीच झालं नाही म्हणून बाजूला सरकून जाल. ते दिवस अजून कन्नडमध्ये नाही आहेत, ते दुसरीकडे असू शकतील. आणि आमच्यासारखे लोक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत तसले दिवस कन्नडमध्ये आम्ही घेऊन नाही देणार. आम्हाला ठोकावं लागेल बाबा सिद्दीकी सारखं, तर पांगडं करून हॉस्पिटलमध्ये टाकावं लागेल, तवा जमल. जोपर्यंत असे हातपाय चालू आहेत नाही जमू देणार बॉस. बाप कमाल नाहीये, जा करा ते. ऊस दिसतोय, दिसत नाही समोर ऊस? काय करतोय तलाठी इथला? हे नदी पात्रात ऊस, अक्कल आहे का? नदी पात्रात कन्स्ट्रक्शन, मूर्ख आहे का तुम्ही? हे मी तर कुठंच बघितलेलं नाहीये. वाळू रेती काय तिकडे तेल लावत जा हो, मला काय पडलेलं नाही देशी. आणि असे तरी श्रीमंत होऊन किती श्रीमंत होणार तुम्ही? अख्खा देश कर्जात बुडालाय. एक दिवशी करन्सी बदलली तर तुमच्या जागेवरती व्हॅल्यू झिरो होऊन जाईल. पण त्याच्यात नाही जायचं. पण हे काय धंदे आहेत? जागेवरती निर्णय घ्या. आणि प्रांत म्हटलेत की कुठलं पत्र पाठवतोय, घ्या आणि वाजवा, जा ताबडतोब वाजवा. काय आहे? ताजमहल नाव तुम्ही म्हणा उद्या ताजमहलची खोली आमची आहे, आग्र्याचा किल्ला आमचा आहे म्हणाल. अरे देशाचा पंतप्रधान म्हणत नाही, किल्ल्यावर जातो, भाषण करतो आणि घरी परत येतो. तुम्ही सगळे काय लावले धंदे? ते काय आहे? तर त्या नदीच्या पात्रामध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन करताय, ऊस लावताय, तुम्ही काय करताय? तलाठी ना तुम्ही, हे धंदे करता तुम्ही. तुमच्या बाकीच्या धंद्याबद्दल मी कधी काही बोलतो तुम्हाला? मला मला माहित नाही तुम्हाला वाटतं?
सर, मला
तुम्हाला एक महिना झालो असतो का 10 महिने झालो असतो, विषय तो नाहीये. हे समोर दिसत नाही तुमचं, हे तुमच्या कार्यक्षेत्रातला विषय नाहीये. मग एक महिना तुम्ही काय केळं खाल्ली, तुम्ही बघितलं नाही काय चाललंय म्हणून?
दबडू दबडूच कानावर टाकलं.
काय चाललंय काय हे? हे समोर दिसत नाही, हे योग्य आहे? जरा फिरवा रे कॅमेरे तिकडे. नदी पात्रामध्ये कन्स्ट्रक्शन चाललंय, झालंय, तिकडे ऊस लावलाय आणि तुम्ही रेव्हेन्यू ऑफिसर आहात.
पोलीस आहेत, फिर्याद द्या आणि या माणसावरती, या मालकावरती आणि या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करायला पत्र द्या ताबडतोब की हे गैर बेकायदेशीररित्या कन्स्ट्रक्शन केलंय म्हणून. आणि जागेवरती ऑर्डर घेऊन त्याला तोडा, नाहीतर त्याच्यात तुमच्या पाठीमागा लागावं लागेल. प्रांतांना मी सांगितलंय काय सांगायचं ते, तहसीलदारांना पण सांगितलंय. हे काय? This is not done. तुम्ही बाकी तुम्हाला काय गोंधळ घालायचो का आला हो? हे काय? हे असं कोण सहन करेल? हे काय चाललंय? म्हणजे समोर तुम्ही खून कराल, समोर उडवाल एखाद्याला डायरेक्ट 302 ठाक, आणि काहीच झालं नाही म्हणून बाजूला सरकून जाल. ते दिवस अजून कन्नडमध्ये नाही आहेत, ते दुसरीकडे असू शकतील. आणि आमच्यासारखे लोक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत तसले दिवस कन्नडमध्ये आम्ही येऊ नाही देणार. आम्हाला ठोकावं लागेल बाबा सिद्दीकी सारखं, नाही तर पांगडं करून हॉस्पिटलमध्ये टाकावं लागेल, तवा जमल. जोपर्यंत असे हातपाय चालू आहेत नाही जमू देणार बॉस. बाप कमाल नाहीये, जा करा ते. ऊस दिसतोय, दिसत नाही समोर ऊस? काय करतोय तलाठी इथला? हे नदी पात्रात ऊस, अक्कल आहे का? नदी पात्रात कन्स्ट्रक्शन, मूर्ख आहे का तुम्ही? हे मी तर कुठंच बघितलेलं नाहीये. वाळू रेती काय तिकडे तेल लावत जा हो, मला काय पडलेलं नाही देशी. आणि असे तरी श्रीमंत होऊन किती श्रीमंत होणार तुम्ही? अख्खा देश कर्जात बुडालाय. एक दिवशी करन्सी बदलली तर तुमच्या जागेवरती व्हॅल्यू झिरो होऊन जाईल. बरं त्याच्यात नाही जायचं, पण हे काय धंदे आहेत? जागेवरती निर्णय घ्या. आणि प्रांत म्हटलेत की कुठलं पत्र पाठवतोय, घ्या आणि वाजवा, जा ताबडतोब वाजवा.